हे आहेत रेडीमेड पुऱ्या, जे की पॅकेट भेटतं, मी तेच तळतीये, मी बनवलं नाही आहे दुसरं. ह्या प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तळून घेतल्यात. आता जे मिश्रण केलं होतं मी याच्यात थोडासा चाट मसाला टाकलाय, थोडंसं मीठ टाकलंय आणि आता हे कांदा टाकतीये आणि थोडीसा धनिया वरून आणि थोडीशी लाल चटणी टाकतीये. सगळं मिश्रण मी मिक्स करून घेतले. हे काळे चणे जे मी बॉईल केले होते ते आता आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत आणि स्पूनच्याने थोडं हलकं हलकं मिक्स करून घ्यायचं. मी आज आता तुम्हाला ही पाणीपुरी भरून दाखवते. हे गोड आपलं पाणी जितकं लागतंय आपण त्या हिशोबाने घेऊ. हे तिखटवालं पाणी. हे बघा, आपली होममेड पाणीपुरी तयार आहे.